नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमा's रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला उन्हाळ्यातील एक पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे मेथांबा. उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कैऱ्या उपलब्ध आहेत. त्याच कैऱ्यांपासून मेथांबा कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. आणि रेसिपी पाहून झाल्यानंतर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेथांबा बनवण्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतल्या आहेत. त्यासोबतच अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, पाव चमचा मेथी आणि पाव चमचा कलोंजी घेतली आहे. कलोंजी ऑप्शनल आहे. आणि एक लाल मिरची घेतली आहे सुकी. चला तर मग आता आपण पहिल्यांदा या कैऱ्या सोलून घेऊयात, म्हणजे त्याचं साल काढून घेऊयात. हे पहा, एका कैरीची साल काढून झाली आहे. आता आपण दुसऱ्या कैरीची सुद्धा काढून घेऊयात. दोन्ही कैऱ्यांची सालं काढून झाली आहेत. आता आपण याचे बारीक तुकडे करूयात. कैरीचे तुकडे करून झाले आहेत. हे पहा, अशा प्रकारे मीडियम साईजचे तुकडे करायचे आहेत. जास्त मोठे पण नाही करायचे आणि लहान पण नाही करायचे. आता एक वाटी आपले हे कैरीचे तुकडे झाले, तर यासाठी आपण अर्धी वाटी गूळ घेऊयात. गूळ मी आता चिरून घेते. इथे मी अर्धी वाटी गूळ चिरून घेतला आहे. आता आपण मेथांब्याला फोडणी देऊयात. मीडियम हीटवर कढई गरम करायला ठेवली होती मी. यामध्ये आता मी 1 चमचा तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालूयात. तेल गरम झालं, आता यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की यामध्ये आपण कलौंजी घालूयात. गॅसची फ्लेम लो करायची आहे आता. त्यानंतर एक सुकी लाल मिरची तोडून टाकूया. फोडणी खमंग अशी बसू द्यायची, त्यामुळे आपल्या मेथांब्याला चव अगदी सुरेख येईल. आता यामध्ये लाल तिखट आणि हळद घालूया.
आणि सर्वात शेवटी इथे आपण मेथी घालूया. आता यामध्ये आपण ही कैरी घालूया. आता पाव चमचा इथे मीठ घालूया. इथे मी पाव चमचा घातला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरजेनुसार घालू शकता. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपण ही कैरी मऊ अशी शिजू देऊया वाफेवर. 1-2 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून वर खाली आपण असं मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा कैरी. पुन्हा आपण झाकण ठेवून देऊया. पुन्हा एकदा आपण झाकण काढून बघूयात कैरी आपली शिजली आहे का. थोडीशी कैरी बाकी आहे शिजायची. आता फक्त 1-2 मिनटं आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूयात, म्हणजे आपली इथे कैरी पूर्णपणे शिजेल. 1 मिनटं झालं आहे, आता आपण झाकण काढूया. हे पहा, कैरी इथे मस्त आपली शिजली. हे पहा, अगदी सॉफ्ट झाली. आता इथे आपण या स्टेजला गूळ घालून घेऊया. मी इथे अर्धी वाटी गूळ घेतला आहे. आता गूळ यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता फक्त आपण एक गूळ मेल्ट होईपर्यंत आपण हे असंच ठेवू देऊया. आता झाकण नाही ठेवायचं.
गूळ इथे मेल्ट झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. इथे आपला मेथांबा तयार आहे. आपला गोड, आंबट, तिखट अशा चटपटीत चवीचा मेथांबा खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग, झणझणीत आणि रसरशीत अशा नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.